Mumbai महानगरपालिकेचा जावई आहे का हा होर्डिंगवाला? फाउंडेशनमुळे अशा प्रकारचं इतकं भव्य असं हे होर्डिंग उभारता येतं का? जोपर्यंत महानगरपालिकेच्या मर्जी असल्याशिवाय हे अनधिकृत काम टिकत नसतं. चौदा तारखेला म्हणजे परवा तेरा तारखेला सॉरी ही घटना घडली आणि त्या दिवसापासून शर्तीचे प्रयत्न सर्व जे आहेत प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी करण्याचं काम चालू आहे. युद्ध पातळीवरती म्हणजे जे लोकांना ते रेस्क्यू करू शकले त्यांना रेस्क्यू करण्याचा प्रयत्न त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर ज्या ज्या लोकांचे त्या ठिकाणी लोक मृत पावलेले आहेत त्यांचे दे त्यांना देखील त्यांचे देह बाहेर काढून त्या सगळ्या प्रक्रिया करण्याचं काम देखील प्रशासन करत आहे. या सर्व गोष्टींमध्ये लक्षात ही अशी गोष्ट येते आहे की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मोठा भव्य असा हा होर्डिंग या ठिकाणी जो उभारला गेला त्या होर्डिंगच्यामुळे आज ही घटना घडली. सांगण्याचं तात्पर्य हे आहे की ह्या होर्डिंगच्या जे जो जो त्याचा फाउंडेशन होता किंवा त्याचा बनवण्याचा किंवा त्या उभारण्याचा जी पद्धत आहे याच्यावरती कुणाचाच अंकुश नव्हतं. आज रेल्वे प्रशासन हे महानगरपालिकेकडे ढकलत आहे, महानगरपालिका हे रेल्वे प्रशासनाकडे ढकलत आहे. आज निष्पाप मुंबईकरांचा जीव गेलेला आहे, याची जबाबदारी तरी कोणी घ्यायला पाहिजे. आज या ठिकाणी आपण जर पाहिलं तर Mumbai महानगरपालिकेचे अग्निशमन दल आहे किंवा एन डी आर एफच्या लोकांना देखील या ठिकाणी पाचारण करण्यात आलेलं आहे आणि एम एम आर डी एच्या वतीने त्यांच्या ज्या काही यंत्रणा आहेत ते देखील या ठिकाणी उपलब्ध करण्याचं काम करण्यात आलंय. पण असे हे सर्व असताना देखील आज दोन दिवस उलटलेले आहेत आणि त्या ठिकाणी आतमध्ये अजूनही काही डेड बॉडीज आहेत की जे आपण बाहेर काढू शकत नाहीये, अशा प्रकारची परिस्थिती देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. आज बेजबाबदारपणे ज्यांनी कोणी हे होर्डिंग उभारलं, आज त्या होर्डिंग पडल्यानंतर त्याचं जे फाउंडेशन आहे आपण जर पाहिलं तर ते फाउंडेशन अगदी तीन ते चार फुटाचं ते फाउंडेशन आहे. आता जर कोणी त्या ठिकाणी टेक्निकल लोक असतील की त्यांच्या लक्षात ही गोष्ट येईल की ह्या तीन फूटच्या फाउंडेशनमुळे अशा प्रकारचं इतकं भव्य असं हे होर्डिंग उभं उभारता येतं का? मग त्याच्यावरती काही विजिलन्स का नव्हतं किंवा हे उभारलं तर त्याचं ऑडिट कोणी केलं होतं का? ह्या सगळ्या गोष्टी समोर आज लोकांच्या समोर असणारे प्रश्न आहे. प्रशासनाने यावर उत्तर देणं अपेक्षित आहे. आज या रेल्वे पोलीस वसाहतीच्या एका कोपऱ्याला हे इतकं मोठं होर्डिंग आणि याच्या व्यतिरिक्त पण आणखीन त्यांनी होर्डिंग्स या ठिकाणी या त्यांच्या जमिनीवरती उभारलेले आहेत. तुम्हाला पैसे कमवायचे आहेत किंवा तुम्हाला होर्डिंग्सच्या माध्यमातून ॲडव्हर्टाइजमेंट शहरामध्ये करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी जरी असल्या तरी नियमाला धरून ह्या गोष्टी जर नसतील तर त्यांच्यावरती कार्यवाही होणं अपेक्षित आहे. आत्ताही आपण जर पाहिलं तर माझ्या माहितीनुसार कालच महानगरपालिकेच्या वतीने नोटीस हे रेल्वेला देण्यात आलेली असं समजते. पण ह्यापर्यंत आज इतकं मोठं होर्डिंग उभारताना म्हणजे mumbai शहरामध्ये आम्ही पंधरा वर्ष नगरसेवक आहोत, राहिलेलो आहोत. आम्हाला इतकं तरी कळतं की या शहरामध्ये कुठलंही अनधिकृत काम जे आहे ते असं टिकत नसतं, जोपर्यंत महानगरपालिकेच्या वतीने कुठल्या ना कुठल्या तरी विभागाच्या वतीने त्यांची मर्जी असल्याशिवाय हे अनधिकृत काम टिकत नसतं. आणि म्हणून हे ह्या सर्व गोष्टींना जबाबदार मी mumbai महानगरपालिका आयुक्त यांना धरत आहे. आयुक्तांनी याच्यावरती ह्या सगळ्या गोष्टींवरती त्यांनी त्यांची कार्यवाही काय केली ही लोकांपर्यंत त्यांनी द्यायला पाहिजे. आजही या ठिकाणी हे जे शर्तीचे प्रयत्न जे चाललेले आहेत, आपल्याला मी माहिती देऊ इच्छिते की देशाचे पंतप्रधान आज mumbai शहरामध्ये येणार आहेत आणि mumbai शहरामध्ये ते या घाटकोपर विभागामध्ये येणार आहेत. आज त्यांच्या ह्या रोड रॅली किंवा त्यांच्या ही जे पदयात्रा किंवा ही शोभायात्रा त्यांची जी आहे त्याच्यासाठी इतकी मोठे दोन तीन दिवसापासून या घाटकोपरमध्ये ट्रॅफिक कंजेशन झालंय. त्या रस्त्यांवरती त्यांच्या नियोजनासाठी करणाऱ्या कामांच्यासाठी आज लोकांना वेठीस धरण्याचं काम या ठिकाणी mumbai शहरामध्ये झालेलं आहे. मला या वाटतंय पंतप्रधानांनी ह्या गोष्टीचं कुठेतरी ट्वीट तरी करायला पाहिजे होते की ही घटना या ठिकाणी घडली आणि त्याच्या संदर्भातली त्यांच्याबद्दल त्यांनी एक ट्वीट देखील केलेली नाही, याची शोकांतिका वाटते. आज त्यांच्या या ह्या mumbai घाटकोपरमध्ये ते येत आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी लागणारे जे मशिनरी आहेत ते आणण्याच्यासाठी आज ट्रॅफिक डिपार्टमेंट अलाव करत नाहीये. ते म्हणतात पंतप्रधानांची मुवमेंट आहे, आम्हाला हे तुम्हाला मशिनरी इथून ह्या रस्त्यावरून आणून देता येणार नाही. तर मला असं वाटतंय की प्रशासनाने त्यांच्याच बेजबाबदारपणे आज या निष्पाप मुंबईकरांचा जीव गेलेला आहे आणि त्यांच्याच निष्पापा निष् म्हणजे त्यांच्याच बेजबाबदारपणामुळे आज ही कामं देखील या ठिकाणी धीम्या गतीने होत आहेत. आणि आता तरी प्रशासनाने आपले डोके डोळे उघडे करावे आणि लोकांना या ठिकाणी वेठीस न धरता आज ही घडलेली जी घटना आहे यामध्ये ज्या लोकांचे अजूनही मृत म्हणजे देह आतमध्ये आहेत ते काढण्याच्यासाठी ज्या काही गोष्टी लागतील ते त्यांनी युद्धपातळीवर या ठिकाणी उपलब्ध करावे आणि लोकांना यामधून मुक्त करावे आणि जे दोषी आहेत त्यांच्यावरती मनुष्यवधाचे त्या ठिकाणी जे कार्यवाही आहे किंवा त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हायला पाहिजे, अशा प्रकारची माझी मागणी आहे.
ताई, पालिका आयुक्तांचं काल म्हणणं होतं की होर्डिंगचा जो मालक आहे त्याला आम्ही नोटीस बजावत होतो, वारंवार नोटीस बजावली होती आणि हा बोर्ड पडायच्या सकाळी त्याच दिवशी सकाळी देखील त्यांनी नोटीस पाठवली होती, मात्र त्यांनी ऐकलं नाही.
mumbai महानगरपालिकेचा जावई आहे का हा होर्डिंगवाला, मला सांगा. असे तुम्ही लाडामध्ये त्यांच्याशी बोलणार की तुम्हाला आम्ही नोटीस देतो, आम्ही वारंवार नोटीस देतो. अरे mumbai शहरामध्ये एखादा झोपडं बनवलं तर तुम्ही त्यांना नोटीस देता न देता त्यांची घरं तोडता.
आणि आज तुम्ही म्हणता आम्ही वारंवार नोटीस देऊन ते ऐकत नाही. वारंवार नोटीस देऊन जर हे ऐकले नसतील तर तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करायला पाहिजे होते. म्हणजे प्रक्रिया तर आहे ना. Mumbai महानगरपालिका ही या शहराला प-, शंभर वर्षांपेक्षाही जास्तपासून पुरणारी ही Mumbai महानगरपालिका आहे. तुमची स्वतःची एक काम करण्याची पद्धत आहे, नियम आहे, सर्व काय आहे, यंत्रणा आहेत. आज या पंतनगर किंवा या घाटकोपर विभागामध्ये एन वॉर्डच्या माध्यमातून आज अकरा वॉर्ड जे आहेत त्याचं तुम्ही मॉनिटरिंग करताय, त्या ठिकाणी तुम्ही लोकांना नागरी सुविधेचे कामं क-, पुरवताय आणि अशा प्रकारच्या बेजबाबदार लोकांना तुम्ही कसे काय टॉलरेट करू शकता? आम्ही हे मान्य करत नाही.
ताई, खरं तर काल ज्या वेळेला ही घटना घडली परवा, त्यावेळेला आरोप प्रत्यारोपांची मालिका सुरू झाली. भाजपकडून उद्धव ठाकरेंचा फोटो ट्विट करण्यात आला, अरविंद सावंतांचा फोटो ट्विट करण्यात आला. मात्र त्यांनी हे सांगितलं की ठाकरे सरकार असताना हे सगळं घडलेलं आहे, परंतु राज्यामध्ये <coughs> गेल्या दोन वर्षापासून महायुतीचं सरकार आहे, त्यांनी नेमकं काय केलं?
आता फोटोजचं जे आपण उल्लेख या ठिकाणी केला, उद्धवजींसोबत काही लोकांचे फोटो आहे असे भाजपचे प्रमुख लोक म्हणतायत. आमच्याकडे देखील फोटो आहेत की जे त्यांच्यासोबत आहेत, मग ते आम्ही आपल्यासमोर दाखवायचे का? आणि म्हणून कोण कोणाला भेटतं आणि का भेटतं हे अनेक दिवसांपासून यावरती अनेक राजकीय पक्ष बोलत आलेले आहेत, सांगत आलेले आहेत. तर मला वाटत नाही हा मुद्दा असू शकतो.
मैम, हिंदी में बताइए कि जिस तरह से धीरे धीरे काम हो रहा है, अभी भी बहुत से लोग दबे हुए ऐसी आशंका है, तो आप क्या मानते हैं? और आपने एक आरोप लगाया है कि पीएम रोड शो है, उसके लिए मशीनरी लाने को नहीं मिल रहा है, क्या है पूरा?
नहीं, आप देखिए वहाँ पर अगर आप जगह पर जाएंगे, वहाँ के काम करने वाले लोगों से आप पूछेंगे तो वो हमको कह रहे हैं कि हमको दो हाइड्रा मशीन लाने हैं, लेकिन वो ghatkopareast में है, हम ला नहीं पा रहे क्योंकि पंतप्रधान जी की मूवमेंट है वहाँ पर, वहाँ पे उनको अलाउ नहीं कर रहे हैं कि वो मशीन वहाँ से ला पाए. तो अपनी अभी ये मेरी कॉन्फ्रेंस ख़त्म होती है तो मैं खुद जाऊँगी वो मशीन लेने, ऐसा है. लेकिन कहने का मतलब ये है, प्रशासन जो है, आपने अगर अपने काम की एक पद्धत आपने निश्चित कर, की है तो उस काम को आपने एक मर्यादा का मतलब काल मर्यादा में जो है वो उस काम को पूरा करना चाहिए. कठिनाइयाँ तो है, जैसे आज सुबह एक छोटी सी आग लगी इस काम करने के टाइम पे, लेकिन आपके पास आज Mumbai शहर का डिजास्टर मैनेजमेंट जो है, इस Mumbai को शहर, इस शहर को काम देने वाला डिजास्टर मैनेजमेंट जो है Mumbai शहर के पास है. ऐसी परिस्थिति में अगर आप कहेंगे कि हम मशीन नहीं ला पा रहे तो मैं समझती हूँ ये Mumbai महानगर पालिका का फेलियर है.
और जिस तरह से बी एम सी का रवैया है इस पूरे मामले पे, खाली नोटिस जरिए कार्रवाई नहीं होती, उस पर क्या कहेंगे?
अभी देखिए, आप ये गए दो सालों में आप देखेंगे तो Mumbai महानगर पालिका के जो प्रशासक है ये पूरी तरह से राज्य सरकार के माध्यम से काम कर रहे हैं और राज्य सरकार के माध्यम से काम करने के समय हम सभी ने, हम राजनीतिक पक्ष के लोगों ने या इस Mumbai शहर ने देखा है, क्लेंजिंग कैंप के नाम पर अगर आयुक्त को मुख्यमंत्री को खुश करने के लिए टॉयलेट के यहाँ पे स्प्रिंकलिंग या वॉशिंग करने के लिए आना पड़ रहा है, लेकिन अगर आप इस बात को जो लोगों के सामने रख रहे हैं, आज मुंबईकर आप पर हंस रहे हैं.
आप जिस तरीके का काम लोगों को दिखाना चाहते हैं कि हम क्लिनजिंग कैंप ले रहे हैं, हम आपका विभाग स्वच्छ कर रहे हैं, तो आपके पास इतनी बड़ी mumbai महानगर पालिका की यंत्रणा है, तो वो इतने साल काम नहीं कर रही थी क्या? कि अभी मुख्यमंत्री आकर जब शौचालय धोएंगे तभी हमारे शौचालय साफ होएंगे क्या? ये प्रश्न आपके माध्यम से मैं मुख्यमंत्री जी से पूछ रही हूँ.
आपके हिसाब से इस पूरे हादसे का गुनाहगार कौन है?
पूरी तरह से मैं समझती हूँ आज रेलवे प्रशासन जो है, जिनकी ये ज़मीन है, ये इसके लिए जिम्मेदार है. और इतने सालों, इतने महीनों तक या एक साल भर ये होर्डिंग यहाँ पे जो खड़ा रहा, लेकिन लाइसेंस डिपार्टमेंट जो बी एम सी का है उन्होंने इस पर कार्रवाई नहीं की, तो मैं समझती हूँ इन दोनों ने इस पे जवाब देना चाहिए.
पालिकेच्या अधिकाऱ्यांची आणि एन डी आर एफच्या जवानांशी बातचीत केली का? किती साधारणपणे आणखी किती वेळ रेस्क्यूसाठी लागू शकतो? कारण की मोठ्या प्रमाणात इथं लोखंड पडलेलं आहे, ते काढायला आणखी किती वेळ लागू शकतो? काही बोलणं झालंय?
घटना जेव्हा घडली त्यावेळेस स्थानिक मुलांनी या ठिकाणी उठाव केला. स्थानिक मुलांनीच येऊन लोकांना ज्या ज्या अपघातामध्ये त्या ठिकाणी ज्यांना दुखापत झालेली अशा लोकांना स्थानिक मुलांनीच त्या ठिकाणी रेस्क्यू केलं आणि राजावाडी रुग्णालयामध्ये नेलं. प्रशासनाच्या वतीने त्यानंतर जसे जसे त्यांचे यंत्रणा या ठिकाणी ते उपलब्ध करू शकले त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या कामाला सुरुवात केली. सांगायचं तात्पर्य हे आहे की आज विविध प्राधिकरण आहे, आज एन डी आर एफ आहे, इथे एम एम आर डी एच्या काही लोकांना त्यांनी पाचारण केलंय, mumbai महानगरपालिकेचं डिझास्टर मॅनेजमेंट किंवा त्यांचे यंत्रणा सगळ्या ह्या ठिकाणी उपलब्ध झालेले आहेत. हे सगळं असताना त्यांचं कोऑर्डिनेशन नव्हतं असं मला ह्या ठिकाणी जबाबदारीपणे म्हणायचं आहे. कारण परवा रात्री आम्ही त्यांना जे सांगितलं की अशा पद्धत म्हणजे आम्ही तर लेमॅन आहोत, आम्ही काय याच्यातले टेक्निकल लोक नाही आहोत, पण आम्ही त्यांना जे आमच्या प्रथम दर्शनी जे आम्हाला वाटलं की ह्या हा जो इतका मोठा पिलर किंवा इतका मोठा गडर उचलायचा आहे तर त्याच्यासाठी कुठले तरी असे लिफ्टिंग करणारे काही पोकलेन आणावे किंवा क्रेन आणावे असे आम्ही त्यांना जेव्हा सुचवलं तेव्हा ते म्हणाले हे शक्य नाही. पण आता काल रात्रीपासून त्याच कामाला त्यांनी सुरुवात केलेली आहे आणि त्यामुळे मला असं म्हणायचं आहे की वेळ देखील याच्यामध्ये वाया गेलेला आहे. या तिन्ही प्राधिकरणांच्या मध्ये कोऑर्डिनेशन नसल्यामुळे ह्या ह्याला वेळ लागत आहे असं मी म्हणत आहे.
Thank you.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.